प्रेमाची गोष्ट. नक्षत्रांच्या गर्दीत प्रत्येकाने आपापला चंद्र निवडलेला असतो, कारण प्रत्येकजण कधी ना कधी एकदा तरी प्रेमात पडलेला असतो. तिच्या चेहऱ्याला चंद्र म्हणण्याची त्याची सवय काही मोडलेली नसते. तिने कितीही डोळा चुकवला तरीही त्याने जिद्द मात्र सोडलेली नसते. तिच्या सौंदर्याचं गुणगान करण्याचा जणू छंदच त्याला जडलेला असतो, कारण प्रत्येकजण कधी ना कधी एकदा तरी प्रेमात पडलेला असतो. तिच्यासाठी गुलाब तोडताना तो कधी काट्यांचाही तमा बाळगत नाही आणि ती सोबत असेपर्यंत त्याला दुःख कधीच उमगत नाही. तिच्या क्षणभर दुराव्यानेही तो दुःख सागरात बुडालेला असतो, कारण नक्षत्रांच्या गर्दीत प्रत्येकाने आपापला चंद्र निवडलेला असतो. बरं, यालाच प्रेम म्हणावे तर लोक निर्मळ प्रेमाची भाषा करतात आणि नुकतंच प्रेमात पडलेल्या त्या दोघांकडून अगदी शुद्ध प्रेमाची आशा करतात. असाच समाजकंटकामुळे प्रत्येकजण प्रेमात थोडा रखडलेला असतो, तरी देखील प्रत्येकजण केव्हा ना केव्हा एकदा तरी प्रेमात पडलेला असतो, एकदा तरी प्रेमात पडलेला असतो. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.